नमस्कार मंडळींनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत सोप्या पद्धतीने कोथिंबीरच्या खुसखुशीत वड्या. त्यासाठी आपण थोडं बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर छानपैकी धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून झाल्यावर मी ती बारीक चिरून घेतली आहे आणि खूप सारी अशी कोथिंबीर टाकली आहे, त्याच्याने आपल्या वड्या खुसखुशीत होणार आहेत. त्यासाठी आपण मिरची घेतलेली आहे अंदाजाप्रमाणे, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यावर मी आता लिंबू पिळून घेतला आहे, मीठ टाकलं आहे थोडं चवीनुसार आणि ते बारीक वाटण केलेलं आहे ते पूर्ण आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. याच्यात मी थोडं पाणी घालणार आहे, कारण की कोथिंबीरीलासुद्धा पाणी पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपण त्याच्यात थोडं थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालणार आहोत की जास्त पातळ व्हायला नको म्हणून. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण मिक्स करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतले मी, कारण त्याच्यावर थोडंसं लागलेलं होतं ना, म्हटलं ते एकत्र होईल आणि वायाही जाणार नाही. थोडी हळद टाकलेली आहे. हे पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे ते मिक्स करून घ्यायचे आहे की त्याचे गोळे तयार होतील छान. अशा प्रकारे त्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार झाल्यावर मी एक साईडला पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि आपण आता चाळणी घेतलेली मी स्टीलची, त्याला तेल लावून घेतले कारण की ते चिटकायला नको म्हणून. मग अशा प्रकारे आपण एक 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 गोळा तयार करून आहे ना त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मुटकुळे म्हणतो ना आपण, त्या टाईप गोळे तयार करणार आहोत आणि त्याच्यावर ठेवणार आहोत. असं पूर्ण आपण भरून घेणार आहोत त्याचं. हे बघा, आता हे आपण कढईवर ठेवलेलं आहे, पाणी खाली उकळलेलं आहे छानपैकी आणि त्याच्यावर आता आपण ताट झाकण ठेवणार आहोत, कारण की त्याची वाफ जायला नको, छान वाफ बसली पाहिजे म्हणून. असं चाकूने आपण बघून घेणार आहोत, जसे आपण ढोकळे बघतो ना त्या टाईप बघून घ्यायचं आहे की ते पूर्ण झाले की नाही झाले. ते चिटकत होते म्हणून ते झाले नाही. आता मी परत पुन्हा बघितले तर आता ते बऱ्यापैकी झालेले. ते काढून घेतले, थोडे गार होऊ दिलेले आणि मग त्याचे वड्या पाडलेले आहे. आणि हे तेल तेलाची कढाई ठेवलेली होती, त्याच्यामध्ये आपण खुसखुशीत वड्या तळून घेतलेल्या आहे आणि खायला देखील हे चवीदार लागतात बरं का. घरी एकदा नक्की ट्राय करा आणि खुसखुशीत वड्या आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.